जाळीदार आणि खुसखुशीत अनारसे कसे बनवायचे ही रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की फॉलो करा. अनारसे बनवण्यासाठी सर्वात आधी अर्धा किलो रेशनचा तांदूळ नीट करायचा. दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर तांदूळ असाच भिजत ठेवायचा. तीन दिवस यातलं पाणी चेंज करून पुन्हा भिजत ठेवायचा. तिसऱ्या दिवशी यातलं पूर्ण पाणी निथळायचं. सुरुवातीला चाळणीमध्ये तांदूळ निथळून झाल्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती तांदूळ तीन चार तास सुकवायचे. तांदूळ हलकेसे ओले असताना आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तांदूळ थोडे थोडे करून मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर चाळणीमध्ये हे तांदूळ चाळून घ्यायचे. मिक्सरला बारीक केलेले तांदूळ चाळणीने चाळून झाल्यानंतर चाळणीमध्ये जे जाड तांदूळ राहिलेले आहेत ते याच्यामध्ये टाकायचे नाहीत, हे फेकून द्यायचे. अर्धा किलो तांदळासाठी इथे मी तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. हा गूळ तांदळाच्या पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. थोडं थोडं करून पुन्हा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता जे गूळ आणि तांदळाचं मिश्रण मिक्सरला फिरवलेलं आहे ते एका ताटामध्ये ॲड करायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं. आता हे मळलेलं पीठ एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही झाकून ठेवू शकता. साधारण एक ते दीड दिवस मी हे पीठ झाकून ठेवलं होतं. फ्रीजमध्ये तुम्ही हे पीठ साधारण आठ ते दहा दिवस स्टोअर करू शकता. आता हे दीड दिवसानंतर याचे अनारसे तयार करायला घेतलेले आहे. एका प्लास्टिकच्या कागदला थोडंसं तूप लावायचं, त्यानंतर यावर खसखस ॲड करायची, त्यानंतर पिठाचं मिश्रण टाकून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अनारसे तयार करायचं. आता तेलामध्ये किंवा तुपामध्ये गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवर अनारसे चांगले फ्राय करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक बाजूस अनारशाची फ्राय करतात. छान जाळीदार अनारसे तयार आहेत. तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की करा.